हाय स्टुडंट, आपण श्रवण अभ्यास बघणार आहे. श्रवण म्हणजे ऐकणे आणि अभ्यास म्हणजे सराव. आता इथे एक स्टोरी दिलेली आहे, शटम प्रतिशाठ्यम, म्हणजे जो खळ असतो त्याच्याबरोबर खळाला महाखळ किंवा शेरा सव्वा शेर असं म्हणतात ना, तशा पद्धतीची ही कहाणी म्हणजे स्टोरी आहे. पहा, बकस्य शृगालस्य च मित्रता अस्ति. बगड्याची आणि कोल्ह्याची मित्रता आहे. एकदा शृगालः बकं भोजनार्थं स्वगृहम् आह्वयति. एकदा शृगाल म्हणजे कोल्हा बगड्याला भोजनासाठी स्वतःच्या घरी आह्वयति म्हणजे बोलावणे, कॉलिंग. एकदा म्हणजे वन्स टाईम. शृगाल म्हणजे इथे फॉक्स आणि बक म्हणजे इथे स्वॅन म्हणू आपण किंवा अदर बर्ड. आणि भोजनासाठी फॉर लंच स्वतःच्या घरी तो बोलवतो. शृगालः स्थालिकाया शृगाल स्थालिकायां पायसं परिवेशयति. म्हणजे शृगाल जो आहे म्हणजे कोल्हा, तो स्थालिकामध्ये म्हणजे एका प्लेटमध्ये पायस म्हणजे खीर, पायस म्हणजे खीर आणि परिवेशयती म्हणजे वाढतो म्हणजे सर्व करणे. परिवेशयती म्हणजे वाढणे, वाढणे मीन्स सर्व करणे. तो स्थालिकेमध्ये म्हणजे डिशमध्ये, एका स्थालिकेमध्ये डिशमध्ये तो सर्व करतो. काय? पायस म्हणजे खीर, म्हणजे एक मिल्कनी बनवलेला पदार्थ, त्याला खीर म्हणतात. बकस्य चंचू दीर्घा अस्ति. बगड्याची जी चोच आहे, चंचू मीन्स चोच आणि इंग्लिशमध्ये बीक, दीर्घा म्हणजे बिग आणि इथे मोठी, बगड्याची चोच ही मोठी आहे. स्थालिकायां परिवेशितं पायसः बकं खादितुं न शक्नोति. स्थालिकेमध्ये जे वाढलेलं अन्न होतं म्हणजे प्लेटमध्ये जे वाढलेलं अन्न होतं म्हणजे पायस म्हणजे खीर होती, ती बगडा खाण्यास त्याला शक्य नव्हतं, खाणे त्याला शक्य नव्हतं. शृगाल तस्य उपहासं करोति. शृगाल जो आहे कोल्हा, त्याचा उपहास म्हणजे त्याला चिडवत आहे, चिडवतो त्याला. का बरं? कारण की जर अशी एक स्थालिका आहे, एक अशी स्थालिका जर आहे, सपोज ही अशी स्थालिका आहे, तर बगड्याची चोच जी असते ती याच्यात पुरत नाही आणि तिला ते घेता येत नाही. तर ते त्याला खाता येत नाही म्हणून तो त्याला चिडवतो की उपहास करतो त्याचा. आणि पुनः पुनः कदाचित बकः, आणि अगेन म्हणजे पुन्हा एकदा बगडा जो आहे शृगालम, शृगालाला म्हणजे कोल्ह्याला भोजनार्थम स्वगृहम आह्वयती. एकदा पुन्हा बगडा पण तसंच करतो, शृगालाला म्हणजे कोल्ह्याला भोजनासाठी म्हणजे फॉर लंच स्वतःच्या घरी आह्वयती म्हणजे बोलावतो, कॉल करतो, त्याला बोलावतो. तदा तेव्हा म्हणजे सह तो ही गलंतिकायाम म्हणजे गलंतिका म्हणजे हे जे पात्र दिसत आहे तुम्हाला या चित्रामध्ये त्याला म्हणतात गलंतिका. तो गलंतिकायाम पायसम परिवेशती, पायस जे आहे म्हणजे खीर आहे, परिवेशयती जशी त्यांनी खीर बनवली तशी यांनी पण खीर बनवली. फक्त कोल्ह्यानी काय केलं की खीर जी आहे ती एका डिशमध्ये सर्व केली आणि यांनी जी आहे एका अशी गलंतिका जी असते त्यामध्ये सर्व केली. आणि गलंतिकायाः परिवेशतीं पायस शृगालं खादितुं न शक्नोति. आता जेव्हा प्लेटमध्ये सर्व केलेली बगडा खाऊ शकत नव्हता, तसंच गलंतिकेमध्ये पायस जेव्हा जे खीर जी वाढली होती, परिवेशयती म्हणजे वाढणे, वाढली होती, तेव्हा गलंतिकामधली जे पायस आहे ते तो खाऊ शकला नाही. बकः जो बगडा आहे, बकः तस्य उपहासं करोति, तो पण त्याला चिडवायला लागला, टीजिंग करायला लागला की तुला खाता येत नाही. शृगालः अवगच्छति, शृगालाला समजलं म्हणजे तो त्यांनी अंडरस्टँड केलं की अरे आपणही पहिले असंच त्याच्याबरोबर केलं, त्याचं आन्सर यांनी आता दिलं. शृगाल अवगच्छति, शृगालाला आपण समजलं. मम पूर्वकृतस्य एतत् फलम, हे जे मी केलं आधी त्याचंच हे फळ आहे. इति अशा प्रकारे सह मित्रस्य क्षमां प्रार्थयते, तो मित्राची क्षमा मागतो. तयो त्या दोघांमध्ये, ते बोथ, तयो मीन्स बोथ, मैत्री म्हणजे त्यांची फ्रेंडशिप, दृढा म्हणजे पक्की, भवती म्हणजे होते, दृढा म्हणजे पक्की म्हणजे एकदम घट्ट अशी त्याची मैत्री होते. जेव्हा तो त्याला समजून सांगतो की जसं तू खाऊ शकत नाही एखाद्या प्लेटमधून, जसं मी खाऊ शकत नाही एखाद्या प्लेटमधून, तसं हे कोल्ह्या तू पण खाऊ शकत नाही गलंतिकेमधून. तर अशा प्रकारे ही स्टोरी आहे. तर आता याच्यातली दुसरी स्टोरी बघू आपण, ती आहे सत्यप्रिय काष्ठिक.
आता ट्रुथफुल, ट्रुथफुल म्हणजे ट्रुथ लविंग, ट्रुथ लविंग काष्टिक आहे. आणि तो बघा आता एक काष्टिक म्हणजे लोहार, तर त्याला कार्पेंटर म्हणू आपण, कार्पेंटर. एकः काष्टिकः काष्ठछेदनार्थं वनं गच्छति. म्हणजे एक काष्टिक आहे, लोहार म्हणजे सुतार आहे, सुतार, कार्पेंटर म्हणजे सुतार असतो. सुतार जो आहे काष्टिक, तो काष्ठ म्हणजे त्याला लाकडाचं काम करायचं असते ना, म्हणून तो काष्ठ छेदनार्थ, काष्ठ म्हणजे लाकूड, छेदनार्थ म्हणजे तोडण्यासाठी, म्हणजे वनम गच्छती वनात जातो. अनवधानात असंच अनपेक्षितपणे दुर्लक्ष झालं तेव्हा तस्य त्याची, त्याच्या हस्तात हातातून कुठार म्हणजे कुऱ्हाड जी आहे जले पतती पाण्यात पडते. सह चिंताकुल भवती, तो चिंताकुल होतो. तदा तत्र अवगच्छत, हा तदा तत्र देवः आगच्छति, तेव्हा तिथे देव येतात. देवः जले मज्जति, देव जलामध्ये असे पोहतात, आतमध्ये जातो तो पोहायला. सुवर्ण कुठार गृहीत्वा बहिः आगच्छति. आणि नंतर सुवर्ण कुठार घेऊन म्हणजे सोन्याची कुऱ्हाड घेऊन, घेऊन म्हणजे इथे गृहीत्वा म्हणजे धरून, सोन्याची कुऱ्हाड धरून बाहेर येतात. आगच्छति म्हणजे येतात, गच्छति जातात आणि आगच्छति म्हणजे येतात. सह वदति ते म्हणतात, अपि एष तव कुठार, ही तुझी कुठार आहे का? काष्टिक वदति, काष्टिक म्हणतो, न एष मम कुठार, ही माझी कुठार नाही. म्हणजे ही माझी, मम म्हणजे माझी, कुठार म्हणजे कुऱ्हाड, ही माझी कुऱ्हाड नाही. तदनंतरम त्यानंतर देवः रौप्यकुठारं दर्शयति, त्यानंतर ते त्याला चांदीची कुऱ्हाड दाखवतात. दर्शयति म्हणजे दाखवतात. काष्टिक तदपि तेव्हा देखील, तदपि मीन्स तेव्हा देखील, न स्वीकरोती तो घेत नाही, स्वीकार करत नाही, एक्सेप्ट करत नाही. अंते देवः नंतर लास्टमध्ये देव काय, लोह कुठारम आनयती म्हणजे लोखंडाची कुऱ्हाड आणतो. आणि काष्टिक वदती आम हो, एष एव मम कुठार, हीच माझी, एष एव हीच, एव म्हणजे च इथे हीच माझी कुटार आहे. प्रसन्न देव, प्रसन्न होऊन आनंदी होऊन देव काय म्हणतो, तस्मै सर्वान कुठारान यच्छति. हां, आनंदी होऊन तस्मै म्हणजे त्याला, सर्व कुठारान म्हणजे सर्व तो देतो. यच्छति म्हणजे देतो. अहो काष्टिकस्य निष्पृहता सत्यप्रियता च. काष्टिक किती सत्यप्रिय आहे, निष्पृह आहे, म्हणजे त्याला मोह नाही आहे आणि ते पाहून देव प्रसन्न होतो आणि त्याला पूर्ण कुठार समर्पित करतो. अशा प्रकारे ही आपण दोन्ही स्टोरी पाहिल्या. तुम्हाला इंग्लिशमध्ये बघायचं असेल तर पहा. एकदा पुन्हा पाहू आपण. बकस्य शृगालश्च मित्रता अस्ति. The duck and the fox are friends. Once the fox invites, म्हणजे एकदा शृगाल बकं भोजनार्थ स्वगृहम् आह्वयति. Once the fox invite the duck to his house. शृगालः स्थालिकां पायस परिवेशति. For food, the fox serve the payasam on plate. हां, बकस्य चञ्चू दीर्घा अस्ति. The duck's beak is long. बकस्य चञ्चू दीर्घा अस्ति. The duck beak is long. स्थालिकायां परिवेशितः पायसं बकः खादितुं न शक्नोति. Duck cannot eat payasam served in plate. स्थालिकायां परिवेशितः पायसं बकः पायसं खादितुं न शक्नोति. <clears throat> A duck cannot eat payasam served in plate. पुन्हा पुन्हा सांगत आहे. शृगालः तस्य उपहासं करोति. The fox makes fun. उपहास म्हणजे फन ऑफ हिम. पुनः कदाचित् बकः शृगाल भोजनार्थ स्वगृहम् आह्वयति. त्याच्यानंतर ऑफ हां, again some time the duck invites the fox to his house for food. Then गलन्तिकाया हां स्वगृहम् आह्वयति. तदा सः गलन्तिकाया पायसं परिवेशयति. Then he serve the payasam in a melting pot. A fox हां, त्यानंतर गलन्तिकाया परिवेशितं पायसं शृगालं खादितुं न शक्नोति. A fox cannot eat payasam in melting pot. त्याच्यानंतर आहे बकः तस्य उपहासं करोति. The duck makes fun of him. हां, शृगालः अवगच्छति. शृगालः अवगच्छति. The fox realize This is the मम पूर्वकृतस्य एतत् फलं. This is the fruit of what I have done in the past. म्हणजे मी पास्ट, हां, क्षमा प्रार्थयते. हां, सः मित्रस्य क्षमा प्रार्थयते मैत्री दृढा भवति. He apologize to his friend, their friendship grows stronger. अशा प्रकारे हे इंग्लिशमध्ये आहे. तुम्हाला शब्द जरी माहिती असले इंग्लिशचे तरी तुम्ही वाक्यरचना करून घ्या. जे मुलं इंग्लिश मीडियममध्ये आहे त्यांना हे लागतं, मराठी मीडियमच्या मुलांना एवढी आवश्यकता नाही पडत. त्यानंतर आहे ही पण स्टोरी एकदा वाचून घेते आणि इंग्लिशमध्ये फटाफट तुम्हाला सांगून देते. ते सत्यप्रिय काष्टिकः म्हणजे याला म्हणतात truth loving is a wooden man. Truth loving is a wooden man. आता एक काष्टिकः काष्ठछेदनार्थं वनं गच्छति. A woodman goes to the forest to cut wood. अवधानात् तस्य हस्तात् कुठार जले पतति. Inadvertently the axe falls from his hand into the water. He be हां, त्याच्यानंतर सः चिंताकुल भवति. He become worried. सः चिंताकुलः भवति. He become worried. तदा तत्र देव आगच्छति. Then there comes the God. <clears throat> देव जले मज्जति. God is drowning in the water. मज्जति. सुवर्णकुटारं गृहीत्वा बहिः आगच्छति. He comes out with a golden axe. सः वदति, he say, is अपि एव तव कुटार? Is this your axe? Is this your axe? काष्टिकः वदति. The wooden man says, this is, न एष मम कुटार. This is not my axe. तदनन्तरं नेक्स्ट देव रौप्यकुटार दर्शयति. हां, नेक्स्ट काय होतं की next good God shows him. तदनन्तरं देवः, God shows him, show, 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 रौप्यकुटार, silver axe. The woodman, हां, त्यानंतर काष्टिक तदपि न स्वीकरोति. वुडमॅन डझंट ॲक्सेप्ट, न स्वीकरोति, ॲक्सेप्ट. अन्ते देवः That either finally, हां, ते बघा, फायनली, अन्ते देव, फायनली the God, अन्ते देव, फायनली the God, लोहकुठारम आनयति, brings an iron axe. आनयति brings, लोहकुठारम means iron axe. काष्टिक वदति, says the wooden man says, काष्टिक the wooden man says, आम एष एव मम कुठारः. The wooden man, yes, this is my axe. एष मम कुठारः, this is my axe. प्रसन्न देव तस्मै सर्वान् कुठारान् यच्छति. हां, the pleased God gives him, प्रसन्न झाला ना, प्लेस्ड झाला, आनंदी झाला, हॅप्पी, हॅप्पी गॉड तस्मै, हां, happy God gives him all the axes. Oh the अहो काष्टिकस्य निस्पृहता सत्यप्रियता च. हां, oh the selflessness and truthfulness of the woodcutter. अशा प्रकारे हे इंग्लिशमध्ये पण मी तुम्हाला ट्रान्सलेट करून दिलं आहे आणि तुम्हाला त्याचे शब्द समजले असतील तर इंग्लिश मिडियमच्या मुलांना इझी जाते. आणि काही काही प्रश्न असेल तर आणखीन मला तुम्ही कमेंट करू शकता. ठीक आहे, बाय.